माता मंदिरात धाडसी चोरी, चांदीचा मुकुट व दानपेटी लंपास, परिसरात खळबळ. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुऱ्हा येथे असलेल्या जगदंबा माता मंदिर व झिंगराजी महाराज संस्थान येथे अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना समोर आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रविवारी मध्यरात्री सुमारे अडीचच्या सुमारास चोरट्यांनी मंदिरातील देवीचा चांदीचा मुकुट तसेच बाहेर ठेवलेली दानपेटी फोडून लंपास केली. आज सकाळी मंदिर उघडल्यानंतर चोरी झाल्याचे निदर्शनास येताच नागरिकांनी तात्काळ रहिमापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दोन संशयित इसम तोंडाला मास्क व जॅकेट परिधान केलेल्या अवस्थेत दिसून आले आहेत. या घटनेनंतर मुऱ्हा गावात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोरीमध्ये दानपेटीतील रोख रक्कम तसेच देवीचा मौल्यवान चांदीचा मुकुट चोरीला गेल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. याबाबत माहिती देताना जगदंबा माता व झिंगराजी महाराज संस्थानचे अध्यक्ष साहेबराव पाटील पखान यांनी घटनेची पुष्टी केली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे, रहिमापूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अनंत वडतकर, अंजनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर, सहाय्यक पोलीस अधिकारी गजानन सोनवणे, गजानन वर्मा तसेच अंजनगाव डी बी स्क्वॉड कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की स्पेशल ब्रांच पथक तसेच अमरावती येथून एक्सपर्ट टीम तपासासाठी दाखल होणार असून लवकरच या चोरीचा छडा लावण्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.